नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र SET Exam दोन हजार डिसेंबर ते दोन हजार तेरा साली झालेली पेपर एकमधील प्रश्नोत्तरांची मालिका. चला तर मग सुरू करा. प्रश्न प्रश्न क्रमांक चौतीस, पुढीलपैकी कोणता पर्याय इतरांपेक्षा वेगळा आहे ते लिहा. पर्याय आहे D F G E G J L M K H G H I K R T S U. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक C G H I K. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, पुढे एक दोन व तीन अशी विधाने दिली आहेत, तर त्यावर आधारित पुढीलपैकी कोणते निष्कर्ष बरोबर आहेत ते लिहा. विधाने आहेत तर महेश हा अरुणपेक्षा उंच आहे, गणेश अरुणपेक्षा उंचीने कमी आहे. तिसरं विधान आहे सीमा गणेशापेक्षा उंच आहे. निष्कर्ष आहे अरुण हा सर्वात उंच आहे, गणेश हा सीमापेक्षा उंचीने कमी आहे, सीमा ही महेशपेक्षा उंच आहे, महेश हा सीमापेक्षा उंच आहे. तर याचा अचूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक बी गणेश हा सीमापेक्षा उंचीने कमी आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, पुढील विधाने एक आणि दोन सत्य आहेत असे गृहीत धरल्यास पुढीलपैकी कोणते निष्कर्ष बरोबर आहेत ते सांगा. विधाने आहेत, पहिलं विधान आहे सर्व शिक्षक व्यवस्थापक आहेत, तर दुसरं आहे काही शिक्षक स्त्रिया आहेत. निष्कर्ष आहे काही शिक्षक व्यवस्थापक आहेत, एकही व्यवस्थापक स्त्री नाही. पर्याय आहे फक्त निष्कर्ष एक बरोबर आहे, फक्त दोन निष्कर्ष दोन बरोबर आहे, निष्कर्ष एक व दोन दोन्ही बरोबर आहेत, निष्कर्ष एक आणि निष्कर्ष दोन दोन्ही बरोबर नाहीत. तर चूक असणारा पर्याय क्रमांक एक निष्कर्ष फक्त एक बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सदतीस आणि अडतीस हे आपण पुढील भागात घालणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.